हा शांतपणे विचार कर. आता जर तू हे काम निव्वळ त्यातून मिळणाऱ्या पैशांसाठी करत असशील तर ते तितकंसं सफल होणार नाही, कारण जोवर त्या कामाला आत्मिक समाधानाची जोड मिळत नाही तोवर ते काम नाममात्र. अरे ज्या कामात तू रममाण होतोस, तुला वेळेचं भान राहत नाही, त्यावर लक्ष केंद्रित कर. मग बघ, लक्ष्मी तुझ्या घरी आपोआपच वास करेल. आजपासून जे काही काम करशील ते तुझ्या आतल्या आवाजाची साथ घेऊन मगच कर. जेव्हा तू तन मन धन ओतून कार्य करतोस तेव्हा ते निश्चितच सफल होणार. कदाचित लगेचच तुला यशप्राप्ती होणार नाही. आणि हो, कारण ह्या जगात सहज असं काहीच मिळत नाही. त्याला कष्टांची किंमत ही मोजावी लागतेच, पण कालांतराने तुझ्या आत्मिक कष्टांना सुखाची झालर येईलच. आणि नवं काम हाती घेताना भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठी.